खानदेशातील केळीच्या मागणीला मोठी घसरण. श्रावण महिना असूनही खानदेशातील केळीच्या मागणीला झाली मोठी घसरण. बाजारपेठेत केळीच्या भावात मोठी घसरण झाली आहे. लावलेला खर्चही शेतकऱ्याचा निघणे कठीण झालेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग हा चिंतेत सापडलेला आहे. सातशे ते आठशे रुपयाच्या भावात मोठी घसरण या ठिकाणी झाली आहे. त्यात बाजारपेठेत मागणीही अल्प स्वरूपात आहे. इतर राज्यात केळीची लागवड होत असल्यामुळे खानदेशातील केळीचा उचल हा सध्या कमी प्रमाणात होत असल्याचं व्यापारी वर्गातून सांगलं जात आहे. दोन हजारावरून अकराशे रुपये भाव सध्या साधारण केळीला आहे. आधीच केळी उत्पादक शेतकरी हा नैसर्गिक संकटात सापडत असतो. त्यामुळे यावर्षी देखील केळी उत्पादक शेतकरी चिंतेत सापडलेला आहे. सातत्याने केळी उत्पादक शेतकऱ्यांवर या ठिकाणी नैसर्गिक संकट येत असतं. यात वादळी वारा, त्यात अवकाळी पाऊस अशा अनेक समस्येला शेतकरी वर्ग संकटात सापडलेला असतो. त्यात भावात देखील मोठी घसरण झाली आणि मागणी देखील अल्प स्वरूपात असल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत सापडलेला आहे.
केळीला आम्हाला दोन हजाराच्या वरतीच भाव पाहिजे.
या सध्या
आता या परिस्थितीमध्ये अकराशे साडे अकराशेचा रेट चालू आहे.
मागणी कमी प्रमाणात बाजारपेठेत,
कमी म- मालाला उठाव नाही आहे, त्यामुळे थोडं मालाची घसरण चालू आहे आमची.
केळी आहे त्याला सतराशे पंधराशे भाव भेटतोय. बाकीचे सरलाट आणि थोडीशी हलके आहे त्याला अकराशे बाराशे रुपये भाव चाललेलो आहे.
आपण पाहतोय.